नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळून त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा याकरिता सेंट लिओ इंटरनॅशनल स्कूल विविध शालेय उपक्रम राबवत असल्याची माहिती सेंट लिओ इंटरनॅशनल स्कूलचे संस्थापक अध्यक्ष राजेश भोर यांनी काळेपडळ येथे बोलताना दिली. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सेंट लिओ इंटरनॅशनल स्कूलने काळेपडळमधील गजानन मंदिराच्या सभामंडपात इको फ्रेंडली गणपती बनवण्याच्या कार्यशाळेचे आयोजन केले होते. यावेळी राजेश भोर हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी प्राचार्य सना खानम, शिक्षिका छायाताई भोर, प्रियंका फटांगरे, रुपाली खताळ, सुप्रिया कवडे, संजीवनी हाडोळे, भावना रामपुरीकर, चैताली नाझीरकर, नसरीन मुजावर, अंबिका देवी पिल्ले, पूजा आवटी, पारोमिता मिस, अश्विनी काळे, मेघा नाळे, राजश्री झिरपे आणि सर्व स्टाफ उपस्थित होता. सेंट लिओ इंटरनॅशनल स्कूलच्या शेकडो विद्यार्थ्यांनी गणपती बनवण्याचा आनंद यावेळी लुटला. त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी युवा शिल्पकार यांची टीम उपस्थित होती. बालगोपाळांच्या पालकांच्या चेहऱ्यावरील आनंद यावेळी दिसून आला. सेंट लिओ इंटरनॅशनल स्कूल बालसंस्कार, पालखी सोहळा, दहीहंडी, पंती बनवणे, गणपती बनवणे, पतंग बनवणे, वृक्षारोपण, भाषण कला, डान्स, ॲक्टिंग करणे आदी शालेय उपक्रम अभ्यासक्रमांबरोबरच वर्षभर घेत असल्याने मुलांची प्रगती ही झपाट्यानं होत असल्याच्या प्रतिक्रिया यावेळी पालकांनी दिल्या. पाहूया हा वृत्तांत.
जे सुप्त गुण आहेत मुलांचे ते आता सगळ्यांच्या आपल्याच्या आपल्या लक्षात येतील आणि आपण त्याचा विकास आपण नक्कीच करू शकतो. आणि मी सरांनाही धन्यवाद म्हणते आणि संपूर्ण शाळेच्या टीमला पण धन्यवाद म्हणते की मुलांना याबद्दल त्यांनी एक नवीन प्रोत्साहन दिलं आणि मुलांना चांगला आनंद वाटला आणि आम्हालाही खूप छान वाटलं की मुलं काहीतरी नवीन करत आहेत. धन्यवाद सर.
या शाळेचं एक वैशिष्ट्य आहे, सेंट लिओ या स्कूलनं अनेक छान मुलं घडवलेली आहेत. माझी ही दुसरी नात आहे, अजून एक नात त्या ठिकाणी ॲडमिशन घेणार आहे. आणि हे सांगण्याचा एकच उद्देश, यांचे वर्षभर अनेक उपक्रम असतात, त्यामध्ये पालकांचा सहभाग असतो, शिक्षकांचा सहभाग असतो आणि विद्यार्थ्यांचा त्यात सगळ्यात मो मोलाचा हा सहभाग असतो.
इको फ्रेंडली जो गणपती अ, यांनी जे उपक्रम राबवलेला आहे त्याच्यामधून हे लहान विद्यार्थी एक चांगला अ, श- चांगला धडा घेतील आणि समोर जाऊन इको फ्रेंडली गणपती सपोर्ट करतील आणि अ, प्रदूषण कमी करण्याचा एक अ, छोटंसं उदाहरण देतील. Thank you so much for this event.
मुलांना म्हणजे एक नवीन ॲक्टिव्हिटी आणि त्यांचा कॉन्फिडन्स लेवल वाढतो आहे, त्याच्यामुळे खरंच खूप मस्त वाटलं. आणि अशी ॲक्टिव्हिटी सर खरोखर जे राबवतात ना, त्याच्यामुळे म्हणजे आम आमचा लेव कॉन्फिडन्स लेवल पण वाढतो, आम्हाला पण त्यांच्याबरोबर एन्जॉय करता येतं. Thank you.
शाळेमध्ये खूप ॲक्टिव्हिटी होतात, खूप छान छान करायला मिळतं पोरांना, त्यामुळे मुलं खूप आनंदात येतात. सर, टीचर लोक, स्टाफ खूप छान आहे आणि खूप छान वाटलं. गणपती बाप्पा मोरया.
आणि हे सगळे जे आले होते शिकवायला, त्यांनी खूप छान शिकवलं मुलांना. एवढ्या छोट्या मुलांना शिकवणं सोपं नाही आहे, पण त्यांनी तो एक छान प्रयत्न केला, त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे आभार.
सेंट लिओ इंटरनॅशनल स्कूल हे दोन हजार आठमध्ये सुरू झालं. त्यावेळेस आमच्याकडे पस्तीस मुलं होते, पण हा वृक्ष इतका वाढत गेला की तो वाढता वाढत इतका वाढत गेला की आज आमच्याकडे साडेचारशे विद्यार्थी आहेत आणि शाळेच्या चार शाखा आहेत. काळेपडळ, तुकाई दर्शन, उळी आणि फुरसुंगी असे चार ठिकाणी कार्यक्षेत्र आपलं कार्यरत शाखा आहेत. आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम घेतो. गणपती बनवा मूर्ती बनवणे असेल, रक्षाबंधन असेल, दहीहंडी असेल, त्याचबरोबर पालखीचा एक मोठा प्रोग्राम आम्ही घेत असतो. त्यामध्ये मुलं उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतात, पालकांचाही मोठ्या प्र आम्हाला प्रतिसाद असतो आणि मुलांना शिक्षणच देत नाही आम्ही, तर त्याच्याबरोबर त्यांच्या कलांनासुद्धा वाव देतो. त्यामध्ये त्यांच्या मग कला कलाकार बनवण्याचं सुद्धा आम्ही काम करतो. त्याच्यामध्ये भाषण कला असेल, चित्रकला असेल, कलरिंग असेल, त्या पद्धतीने आम्ही मुलांना गाईड करत असतो. माझा स्टाफ जो आहे हा स्टाफही खूप प्रेमाळू आहे आणि तो स सर्वच पालकांनाही समजून घेतो, मुलांनाही समजून घेतो. त्यामुळे मुलांची चांगली जडणघडण होते आणि पालक त्यावरती खुश आहेत. त्यामुळे मला एक रुपयाची जाहिरात न करता किंवा फ्लेक्स पॅम्पलेट पॅम्पलेट न वाटता माझ्याकडे साडेतीनशे ॲडमिशन होतात. माझ्याकडे दरवर्षी पन्नास साठ मुलांना मला म्हणजे जागेअभावी ॲडमिशन मला कॅन्स परत पाठवावं लागतात. आजचा जो उपक्रम होता गणपती ब बनवणे, गणपती मूर्ती बनवण्याचा, याला खूप मोठा प्रतिसाद भेटलेला आहे. साडेतीनशेच्या साडे सगळ्या पालकांनी, विद्यार्थ्यांनी त्यात सहभाग घेतला आणि पालकसुद्धा खूप खुश आहेत. त्यांनी मला व्हॉट्सअपद्वारे, फोनद्वारे प्रतिक्रिया कळवल्यात की सर, की कुठल्याही शाळेपेक्षा तुमचे कार्यक्रम हे कायमच असे उत्स्फूर्तदायी होतात आणि प्रेरणादायी होतात. यातनं खूप आम्हाला आनंद झाला. पालकांनी खूप मोठ्या प्र प्रमाणात प्रतिसाद दिला. गणेशोत्सवानिमित्त सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना तसेच माझ्या बंधू भगिनींना, समाजसेवकांना सर्वांनाच हार्दिक शुभेच्छा.